नमस्कार, कोकणकन्या साईस्त्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की नाचण्याची भाकरी कशा पद्धतीने बनवायची ते. तर बघा, इथे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण आपल्याला नाचण्याची भाकरी बनवण्यासाठी गरम पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळे बघा मी गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे. आणि इथे बघा मी नाचण्याचं पीठ घेते. तर साधारणतः 2 ते 3 भाकऱ्या होतील एवढं मी पीठ घेणार आहे याच्यामध्ये. तर आपल्याला पीठ जो घ्यायचा आहे तो चाळून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे 2 वाटी पीठ घेतलं आहे आणि मस्तपैकी असं चाळून घेतलं आहे. हे बघा इथे आपलं चाळून झालं आहे पीठ. तर आता आपल्याला काय करायचं, जर आपल्याला अंदाज समजत नसेल तर असं पिठाचा आपण भाग करून बघायचा, म्हणजे आपल्या किती भाकऱ्या होतात त्याचा आपल्याला अंदाज येतो. आता बघा याच्यामध्ये मी जो आपलं गरम पाणी केलं आहे ते ओतून घेते आणि पाणी गरम असल्यामुळे डायरेक्ट हात घालू शकत नाही, तर त्यामुळे आपण चमच्याने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर ह्याला 2-3 मिनटं असं थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं. बघा छानपैकी असं मिक्स करायचं आणि साईडला आपण ठेवून देऊया तर 2-3 मिनटं. बघा इकडे आपलं पीठ आता आहे ना थंड झालं आहे, तर आता आपण ह्याला मळून घेऊया. तर हलक्या हाताने पहिलं मळून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये जेवढं होईल तेवढं मळून घ्यायचं आणि जर लागलंच तर थोडं थंड पाणी आपण घालून छानपैकी असं मळून घेऊया. पीठ जो आहे आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने मळायचं आहे, कारण पीठ जेवढं आपण चांगल्या पद्धतीने मळू तेवढ्या आपल्या भाकऱ्या एकदम मस्त होतात, म्हणजे कुठे फाटत नाही. नाहीतर पीठ आपण असं थोडंफार मळून ठेवून दिलं तर भाकरी नीट येणार नाही, कारण भाकरी आपली फाटली जाईल. म्हणून पीठ एकदम मस्तपैकी मळून घ्यायचं. तर इथे बघा मी पीठ मळून घेतलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त कडकही नाही, मीडियममध्ये पीठ मळून घेतलं आहे. तर बघा आता ह्याचे मी 2 गोळे करून घेते, म्हणजे आपला उंडा जो असतो भाकरीचा तो करून घेते. हे बघा अशा पद्धतीने मी गोळा केला आहे. तर आता ह्याला आपण आकार येण्यासाठी थोडं चपटं करून घ्यायचं आणि भाकरी गोल होण्यासाठी बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे कशी आपली भाकरी गोलच येते, म्हणजे वाकडी तिकडी होत नाही. बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं. बघा आता काय करायचं, पोलपाटावरती थोडं पीठ टाकायचं आणि आपला जो भाकरीचं पीठ आहे त्याच्यावरती ठेवायचं आणि वरून थोडं पीठ घालायचं आहे आणि जो डावा हात आहे तो भाकरीच्या काठाला असा लावायचा आहे. म्हणजे काय होतं की आपली भाकरी ना तुटत नाही आणि वाकडीही होत नाही, म्हणजे त्याला गोल असा आकार येतो. बघा अशा पद्धतीने हात ठेवायचा आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपण भाकरी इथे थोपटून घ्यायची आहे.
बघा इथे बघू शकता आपली भाकरी एकदम गोल झालेली आहे. तर आता आपण गॅसवरती तवा ठेवूया आणि तवा आपला छानपैकी गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढा तवा गरम होईल तेवढी आपली भाकरी नीट शेकली जाते आणि कच्चीही राहत नाही. तर बघा इथे आपला तवा तापला आहे. तर आता याच्यावरती आपण भाकरी घालूया आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे हाताला आणि भाकरीवरती पाणी लावून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने भाकरीवरती पाणी लावून घेऊया आणि साधारणतः 1 मिनटंपर्यंत खालचा जो बेस आहे तो शेकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर काविलत्याने आपण ही भाकरी पलटवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ही भाकरी आपण पलटवून घ्यायची आहे. वरचा बेस नॉर्मल शेकला आहे, त्याच्यानंतर खाली आपण शेकवून घ्यायचं आणि परत भाकरी पलटवायची आहे. दोन्ही साईडून भाकरी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे कुठेही कच्ची राहता कामा नये. बघा इथे बघू शकता तुम्ही दोन्ही साईडून आपली भाकरी छानपैकी अशी शेकली आहे. तर आपण आता भाकरी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली बघा इकडे भाकरी बनवून रेडी झालेली आहे नाचण्याची. तर तुम्ही मस्तपैकी ठेच्यासोबत भाकरी खाऊन एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.